अहिल्यानगरमध्ये बिबट्याची दहशत कायम. परवाच्या दिवशी झालं असं, नगरमधल्या व्यक्तीने झोमॅटोवरून जेवणाची ऑर्डर दिली आणि ऑर्डर कन्फर्म झाल्यावर कॉल करून विचारले की किती वेळ लागेल ऑर्डर डिलिव्हरी करण्यासाठी. तेव्हा डिलिव्हरी बॉयने सरळ सांगितलं की मी काय येऊ शकत नाही, कारण रात्रीच्या वेळी मी डिलिव्हरी देत नाही. संबंधित व्यक्तीने विचारलं का देत नाही, ऑर्डर कन्फर्म का केली मग? तेव्हा डिलिव्हरी बॉय म्हणाला चुकून झाले असेल आणि मी नाही येऊ शकत कारण बिबट्या सुटला आहे, यामुळे रात्रीचं बाहेर येणं फिरणं मी बंद केलं आहे. पण समोरचा नगरचा पट्ट्या काय ऐकेना आणि शेवटी डिलिव्हरी बॉयला घाबरत घाबरत ऑर्डर कन्फर्म केल्यामुळे यावं लागलं. तर अशी ही घटना घडली आणि एवढंच नाही तर अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. रात्रीच्या वेळी नगरकर नरभक्षी बिबट्याच्या भीतीने घराबाहेर पडण्यासाठी घाबरतात. काही दिवसापूर्वी नरभक्षी बिबट्याच्या हल्ल्याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. कोपरगावमध्ये लहान मुलीवर बिबट्याने हल्ला केला होता. नगरमध्ये खारेकर्जुने येथे घरासमोर अंगणात खेळत असणाऱ्या मुलीला बिबट्याने उचलून नेले. अशा अनेक घटना नगरमध्ये घडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते आणि यासोबतच अनेक अफवाही पसरवल्या जात होत्या. पण अखेर खारेकर्जुन गावच्या एका विहिरीमध्ये बिबट्या पडला अशी माहिती मिळाली आणि बिबट्याला जेरबंद केलं आहे व कोपरगावमधील नरभक्षी बिबट्याला नागरिकांनी ठार केला आहे अशी माहिती वन विभागाने दिली असून दुसरीकडे सोशल मीडियावर मुकुंदनगरमधील बिबट्या आल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. पण तज्ज्ञाच्या माहितीनुसार हा व्हिडिओ आणि फोटो आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी बनवून नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. पण पोलीस व वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना अशा फेक व्हिडिओवर विश्वास ठेवू नका आणि अशा अफवा पसरू नका असे आवाहन केले आहे. बाकी याविषयी आपल्याला काय वाटतंय कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.